नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. एच I V संसर्गित मुलांचं संगोपन, आरोग्य आणि शिक्षण करणाऱ्या मानवीय संस्थेच्या संस्थापिका कर्मयोगिनी कैलासवासी विजयाताई लवाटे यांच्या विसाव्या स्मृती दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदा मंगळवार अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता भांडारकर इन्स्टिट्यूटमधील नवलमल फिरोदिया ऑडिटोरियममध्ये पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. कर्मयोगिनी कैलासवासी विजयताई लवाटे पुरस्कार डॉक्टर इरा शहा यांना देण्यात येणार असून पंधरा हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. पुण्यतिथीतील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आज एक अद्भुत दृश्य पाहायला मिळाले. किरणोत्सव सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सूर्यकिरणांनी मंदिरांच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आणि बाप्पांचा महाअभिषेक झाला. मंदिराचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांच्या माहितीनुसार मंदिराची रचना पूर्वाभिमुख आणि उंच असल्यामुळे हा दुर्मिळ योग जुळून येतो. महागणेश जन्माच्या पार्श्वभूमीवर उत्तरायणात दरवर्षी हा अद्भुत सोहळा पाहायला मिळालाय. पीएमपीने आता तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातही पाऊल टाकून तिकीट पासची ऑनलाईन विक्री होण्यासाठी आपली पी एम बी एम एल हे ॲप सुरू केलंय. या ॲपला पुणेकर प्रवाशांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून या ॲपचे सहा लाखांपेक्षा अधिक वापरकर्ते झालेत. त्याद्वारे प्रशासनाला दररोज वीस लाखांपेक्षा अधिक उत्पन्न मिळतंय. आगामी काळात त्यांचे वापरकर्ते वाढून पीएमपी कॅशलेस होईल असा विश्वास पीएमपी अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. महावितरणमध्ये कार्यरत कुस्तीपटू कर्मचाऱ्यांनी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत विविध डावपेच आणि ताकदीचा अनोखा संगम सादर केल्यानं कुस्तीप्रेमी प्रेक्षकांना थरार अनुभवता आलाय. या रंगलेल्या कुस्त्यांमध्ये पुणे बारामती संघाच्या मल्लांनी सहा सुवर्ण तर कोल्हापूरच्या मल्लांनी दोन सुवर्ण पदकांची कमाई केली. पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेत दाखल होणारे पोलीस अधिकारी तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचं प्रशिक्षण देणारी संस्था सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शनिवारी केली आहे. Pune traffic mitigation internship programme या उपक्रमाने आयोजित करण्यात येणार आहे. या उपक्रमात सहभागी झालेल्या महाविद्यालयीन युवकांना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवडच्या कुदळवाडी येथे अखेर अनधिकृत बांधकामांवर हातोडा पडलाय. या कारवाईमुळे पालिकेची पथक पहाटेच तैनात करण्यात आली होती. भंगार दुकानं, गोदामं, कंपन्या, हॉटेल, वर्कशॉप, बेकरी, दुकानदार या व्यावसायिकांनी अनधिकृत बांधकामे आणि पत्रशेडही कारवाईला पहाटेपासूनच सुरुवात केली आहे. या भागात वारंवार आगीच्या घटना घडतायत, त्यामुळे येथील पाच हजार अनधिकृत आस्थापनांना महापालिकेचे क आणि फ क्षेत्रीय कार्यालयाने नोटिसा बजावल्या होत्या.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा खडकवासला धरण साखळीमध्ये पाणी साठा जास्त असला तरी पाणी उपसण्याचा सपाटा लावण्यात आलाय. पावसाळा संपल्यानंतर आतापर्यंत दहा दशलक्ष घनमीटर पाणी उपसण्यात आलं असल्यानं सध्या चार धरणांमध्ये एकोणीस पॉईंट पाच टी एम सी पाणीसाठा शिल्लक आहे. पाऊस दाखल होण्याचा विलंब, शेतीसाठी करावा लागणारा पाणी पुरवठा विचारात घेऊनच पुढील पाच महिन्यांच्या पाण्याचे नियोजन प्रशासनाला करावं लागणार आहे. पुणे शहरातील चार झोनमधील अठरा मीटरहून अधिक रुंदीचे चाळीस किलोमीटरचे रस्ते यांत्रिकी पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी महापालिकेने दोनशे कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय घेतलाय. रस्ते सफाईसाठी काढण्यात आलेल्या निविदा पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के अधिक दराने आलेले असतानाही त्याला स्थायी समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. महाबँकेत मराठी भाषेचा वापर करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली मागणी बँक ऑफ महाराष्ट्राच्या व्यवस्थापनाने मान्य केली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नवीन खातं उघडण्यासाठी तसेच बँकेतून पैसे काढण्यासाठीचे अर्ज आता मराठी भाषेतूनच उपलब्ध होणार आहे. महाबँकेच्या कारभारात मराठीतून अर्ज उपलब्ध करून देण्यासाठी मनसेने केलेल्या आंदोलनाला यामुळे आता यश आलंय. पुणे शहरातील खडकी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक अण्णा गुंजाळ तीन दिवसांपासून not reachable होते. त्यांचा शोध कुटुंबही घेत होते. तसेच कार्यालयात त्यांनी काही सूचनाही दिल्या नव्हत्या. अखेर तीन दिवसानंतर त्यांच्या संदर्भातील धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. गुंजाळ यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलं असून लोणावळा येथील टायगर पॉइंट जवळ एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळून आलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.